स्पर्धक विद्यार्थी मित्रांनो, पोलीस तलाठी शिक्षक रेल्वे ग्रामसेवक वनरक्षक कर सहाय्यक पीएसआय एसटीआय आरोग्यसेवक आणि इतर स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त असणारे प्रश्न आणि आठवी इयत्ता National Means Merit cum Scholarship म्हणजेच NMMS यासुद्धा शिष्यवृत्ती परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे असणारे प्रश्न आहेत. सोबतच्या आकृतीत 6 सेमी बाजू असलेला एक सुसम षटकोन दिलेला आहे. त्याचे क्षेत्रफळ किती चौसेमी येईल हे पर्याय आहेत. या ठिकाणी सुसम षटकोन त्याचे समोरासमोरील शिरोबिंदू जोडून या ठिकाणी एकूण 6 त्रिकोण तयार होतात, ते सुद्धा समभुज त्रिकोण. एका समभुज त्रिकोणाचं क्षेत्रफळ आपल्याला माहिती आहे, वर्गमुळात 3/4 गुणिले बाजू वर्ग. आणि असे त्रिकोण किती आहेत? 6. म्हणजे याला 6 गुणलं की बे त्रिक 6 बे दुनी 4, म्हणजे सुसम षटकोनाचं क्षेत्रफळ 3 वर्गमुळात 3 भागिले 2 गुणिले बाजू वर्ग, बाजू 6 आहे, 6चा वर्ग 36, 2 न 36ला भागलं बे अठरे 36, 18 त्रिक 54 चौसेमी हे क्षेत्रफळ आहे. 54 वर्गमुळात 3 आणि आहे इथं 18 त्रिक 54 वर्गमुळात 3 चौसेमी. त्यामुळे आपला अचूक पर्याय जो आहे ते 54 वर्गमुळात 3 अचूक पर्याय नंबर 1. ओके. पुढला प्रश्न आहे, एका समभुज चौकोनाचे दोन कर्णांची लांबी अनुक्रमे 10 सेमी आणि 24 सेमी आहे, तर त्या समभुज चौकोनाची परिमिती किती? आपल्याला माहिती आहे समभुज चौकोनाची परिमिती नव्हे, कोणत्याही चौकोनाची परिमिती किंवा कोणत्याही भौमितिक आकृतीची परिमिती सर्व बाजूंची बेरीज. समभुज चौकोनाची परिमिती म्हणजे चारी बाजूंची बेरीज. समभुज चौकोनाचे कर्ण दिलेत, यावरून बाजूकडे जायचं आहे. समभुज चौकोनाच्या कर्णाबाबतचा गुणधर्म माहीत असणं गरजेचं आहे. समभुज चौकोनाचे कर्ण परस्परांचे लंबदुभाजक असतात. एक कर्ण आहे 10 आणि दुसरा 24. या ठिकाणी 10चा हा 5 हा 5 झाला आणि 24चा हा 12 हा 12 झाला. या ठिकाणी समभुज चौकोनाचे कर्ण परस्परांचे लंबदुभाजक असतात. आणि या ठिकाणी पहा 4 त्रिकोण तयार झाले आहेत. प्रत्येक त्रिकोण विचारात घेतला आपण तर तो काटकोन त्रिकोण आहे. काटकोनात दुभागतात, लंबदुभाजक असतात, म्हणजे कर्ण दुभागतात. 10चा 5 5 झाला, 24चा 12 12 झाला. आणि समभुज चौकोनाचा या ठिकाणी जी बाजू आहे ती बाजू म्हणजे या ठिकाणी प्रत्येक समभुज काटकोन त्रिकोण जो तयार झालेला आहे त्याचा तो कर्ण आहे. समभुज चौकोनाची बाजू म्हणजे तयार होणाऱ्या काटकोन त्रिकोणाचा कर्ण आहे. त्यामुळं पायथागोरसचं प्रमेय कोणत्याही एका त्रिकोणात वापरायचं. कर्णाचा वर्ग म्हणजे या ठिकाणी बाजूचा वर्ग, कर्णाचा वर्ग इतर दोन बाजू कोणत्या काटकोन करणाऱ्या 5 आणि 12, 5चा वर्ग अधिक 12चा वर्ग यांच्या वर्गांची बेरीज म्हणजे समभुज चौकोनाच्या बाजूचा वर्ग म्हणजे कर्णाचा वर्ग, 5चा वर्ग 25 आणि 12चा वर्ग 144, 144 आणि 25 169, 169चं वर्ग मग 169 म्हणजे बाजू वर्ग म्हणजे कर्ण वर्ग. ओके, कर्ण वर्गाचं वर्गमूळ कर्ण आणि 169 वर्गमूळ 13, त्यामुळे समभुज चौकोनाची बाजू 13 आलेली आहे. सर्व बाजू 13, त्यामुळे चार बाजूंची बेरीज म्हणजे 13 चौक 52. या ठिकाणी समभुज चौकोनाची जी परिमिती आहे ती 52 सेमी आहे. अचूक पर्याय नंबर 2. ओके, पुढला प्रश्न आहे, एका बसच्या चाकाची त्रिज्या 0.7 मीटर असून त्या बसचे एका शहरापासून दुसऱ्या शहरापर्यंत पोहोचेपर्यंत त्या चाकाचे 10,000 फेरे होतात, तर त्या दोन शहरामधलं अंतर किती किलोमीटर असेल? किती किलोमीटर आहे? आपल्याला त्या बसच्या चाकाचा परीघ काढला पाहिजे. बसच्या चाकाचा परीघ म्हणजे एक फेरा, त्यामुळे परिघाचं सूत्र 2 पाय आर, अगदी बरोबर, 2 पाय आर परीघ. मग त्रिज्या दिले 0.7, 2 गुणिले पायची किंमत 22/7 गुणिले आर 0.7, त्यामुळे 22 दुने 44, 7 न 0.7ला भागल्यानंतर 0.1 आला, 44 गुणिले 0.1 4.4, 4.4 मीटर हा परीघ आला. आता 4.4 मीटरचा एक फेरा म्हणजे एका फेऱ्यामध्ये ती बस 4.4 मीटर अंतर जाते, तर असे फेरे 10,000, म्हणून याला 10,000 गुणायचं. 44 एके 44 आणि दशांश चिन्ह ए 0 ह्या 4 आणि मग दशांश चिन्ह द्यायचं दुसऱ्या ठिकाणी, त्यामुळं 44,000 मीटर. किलोमीटर करायचं असेल तर 1000 मीटरचा 1 किलोमीटर म्हणून याला 1000 भागायचं. 44,000 मीटरला 1000 भागले की 3 शून्य जातील, 44 किलोमीटर अंतर येईल, 44 किलोमीटर म्हणजे 10,000 फेऱ्यामध्ये ती बस 44 किमी अंतर जाते, 10,000 फेऱ्यामध्ये त्या गावामध्ये पोहोचते. म्हणजे दोन शहरामधलं अंतर किती असायला पाहिजे? 44 किमी. अचूक पर्याय नंबर 1. ओके. पुढला प्रश्न आहे, दोन्ही बाजूनी बंद असलेल्या एका वृत्तचित्ती आकाराच्या पिंपाची त्रिज्या 0.77 मीटर असून उंची 1.25 मीटर आहे, तर त्या पिंपाचे एकूण पृष्ठफळ किती चौसेमी आहे? हे पर्याय आहेत. या वृत्तचित्तीचे एकूण पृष्ठफळ विचारलेलं आहे. वृत्तचित्तीचे एकूण पृष्ठफळ सूत्र आहे 2 पाय आर कंसात आर अधिक एच. या ठिकाणी 2 पायची किंमत 22/7 गुणिले त्रिज्या दिलेली आहे या ठिकाणी 0.77 मीटर गुणिले 0.77 कंसामध्ये आर अधिक एच पुन्हा 0.77 अधिक या ठिकाणी उंची दिलेली आहे 1.25, 1.25. 7न ह्या 0.77ला भागायचं, 7 0 0 7 1 7 1 7. या ठिकाणी 22 दोन्ही 44, 44 गुणिले 0.11 आणि गुणिले यांची जी बेरीज आहे 7 5 12ला 2 हातच्याला 1, 7 2 9 1 10, 1 1 2, 2.02. या ठिकाणी 11न 202ला गुणायचं, 11 दोन्ही 22ला 2 हातच्याला 2, 11 0 0 2 आणि 11 दोन्ही 22, 2222. हा गुणाकार 202 गुणिले 11चा, त्याला गुणिले 44, 4 दोन्ही 8, 4 दोन्ही 8, 4 दोन्ही 8, 4 दोन्ही 8, 8 4 वेळा फुली या 4साठी हे 8 4 वेळा बेरीज 8, 8 9 16ला 6 1, 8 9 16 1 17 6 1, 8 9 16 1 17 6 1, 8 1 9. या ठिकाणी दशांश चिन्ह 1 2 3 4, 1 2 3 4. आणि मग उत्तर विचारलेलं आहे एकूण पृष्ठफळ किती चौसेमी आहे. या ठिकाणी चौसेमी म्हणून 100 गुणिले 100 म्हणजे या ठिकाणी त्याला 10,000 गुणायचं. 10,000 गुणल्यानंतर ह्या ज्या 1 2 3 4 संख्या झाल्यानंतर पाचव्या ठिकाणी दशांश चिन्ह आहे, 10,000 गुणल्यानंतर दशांश चिन्ह निघून जाईल ते, त्यामुळं या ठिकाणी 97,768 चौसेमी हे पृष्ठफळ आहे. 97,768 अचूक पर्याय नंबर 2. ओके.
प्रश्न आहे 3x अधिक 3x छेद 5 बरोबर 18, तर x बरोबर किती? हे पर्याय आहेत. एक्सची किंमत काढत असताना या ठिकाणी 3x आणि 3x छेद 5 छेद समान नाही. तिरकस गुणाकार करा, छेद समान करण्यासाठी 5 त्रिक 15 एक्स अधिक 3 एक्स 1 3 एक्स, 5 त्रिक 15 एक्स आणि 3 एक्स 18 एक्स आणि भागिले हा 5 एके 5 आहे, ते 18ला गुणिले जाणार आहे, 18 पंचे 90. एक्स बरोबर हे 18 गुणिले आहे, पलीकडे यंत्र पहा 90 भागिले 18 होणार आहे आणि 18च्या पाड्यामध्ये 90 आहे, 18 पंचे 90. या ठिकाणी अचूक पर्याय नंबर 4. ओके. अशा पद्धतीने अचूक प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी अचूक विचार करावा लागेल, अचूक सूत्राचा वापर करावा लागेल आणि या ठिकाणी मग या ठिकाणी आपल्याला अचूक पर्याय निवडता येईल, स्पर्धा यशस्वी करता येईल. अद्यापही हे Bhosalesirjakhale channel subscribe केलं नसेल तर जरूर करा, व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या सर्व मित्रांच्यासाठी त्यांच्याही गुणवत्ता वाढीसाठी आपण प्रयत्नशील होणं गरजेचं आहे. नुकताच UPSCचा निकाल लागलेला आहे मित्रांनो. अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा आपल्या महाराष्ट्रातील आपल्या आसपासची मुले या इतक्या उच्च पदवी संपादन करण्यासाठी प्रचंड त्यांनी प्रयत्न केलेला आहे, त्यांना यश घवघवीत असं मिळालेलं आहे. त्यामुळं परिस्थिती गरिबीची असली त्याचा आपल्या अभ्यासावर कोणताही परिणाम होत नाही, परिस्थितीचा आणि अभ्यासाचा काही संबंध येत नाही हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. त्यांचा प्रेरणादायी प्रवास जरूर ऐका आणि त्यातून मार्गक्रमण करा आणि आपणही त्या पद्धतीने पुढे वाटचाल करीत गेलात, प्रचंड अभ्यासासाठी मेहनत घेतली तर जरूर आपण सुद्धा यशाला गवसणी घालू शकतो, हे मात्र नक्की. धन्यवाद.